बाप तुमचे नाव किती माझे नाव दिनेश तुम्ही घेता घेताना दिसले गावटी भेडे कसे पळता तुम्ही म्हणजे लोक हाडून विकतात जे आपली शेती करता आणि हाडून विकता गिरायक कशा प्रमाणे गावटी हा पळ ते सगळ्यांना आवडा स्पेशली व आमचा बाब असा काय ना सिजनल सगळे गावटी हाडटा भेणे हाडटा काळना हाडटा वेगवेगळे फ्रुट्स हा आणि माझ्या मतां गावटी जे रोयतात जे शेतकार आमचे रोयतात तांर खरे क्रेडिट कारण ते आमकां लागून कष्ट करता त्यांचे कष्ट करता पैसे मेळना आता हे भेडे ताणे चा दिल्या अर्ध कळ्ळें न्ही बट खरंच जा ते भेणे ता गावटी ताका मांपासून आणि असल्यानं सरकारान सुद्धा मदत जाय जे शेतकार स्वतः कष्ट करता शेतात रोता आमची कितलीशी शेत पळय पाडा पण रोना तो खर्च जायना ते लायतलो जर हजार देड हजार पडटा ते स्वतः कष्ट करता म्हणून ताका एखाद्या वेळार ते चलत पण बी लावून हे परवडना तांकां सरकारान जर हातभार लायलो जाल्यार शेती सगळ्यात जातली कारण आम्ही चडशी भाजी भायली खाता आणि ही फक्त सिजनल थोड्याच वेळांक मेळटा आमकां कळ्ळें न्ही मग शेतकारांक सरकारान मदत करीत आनी जी शेतां पाड आसा गोंयांत ती रोवपाक जर सुरू जालें जाल्यार आमकां भायल्यान भाजी हाडचीच पडची ना आनी लोकांक कितें मॅसेज दिवपाक सोदता जेन्ना आमी विकता आसतना दिसले की लोक थोडे तेंका सोडून दुसरे कडेन स्पेशली म्हजे मत जाल्यार जे आमचे गोंयकार स्वतः असले पीक हाटतात बाजारात फ्रुट्स हा बेणे हाडू वाल हाडू ते आम्ही पहिली म्हणजे आमच्या कडल्यान घेऊन जाय किंवा घेऊ जे आम्ही कडल्यान घेतले तांक बरे दिसतले आणि हेजे भाऊचे तेगेले वर वरभरां सगळ्या काबार जाता आणि आमचे गोयकार म्हणटा स्पेशली त्यागेले घेतात तशें कोणी असू तो, तो गोयकार जो रस्त्या कशीत बसता भाजी विकता आणि त्यांच्या पहिली घेऊ आणि आम्ही गोयकारांचे घेनाल कोण घेतले सारखे थँक्यू गो देव बरे करो नरेश बाब तुमे भेणे के दास ताना आम्ही तुमे तुमे दिसवाने कष्ट पडात में गोई करा गिराई गलो किती जे लोक जे आमचे हा बहिणो न्हू काम गिराई गलो पण आम काय पर दिसले की जे मेहनत करता कष्ट करून ते काडून हाडटा त्यांका गिराई काम घालप मला ते आम काय पर दिसले पोपा सुद्धा की त्या खावाकडे पडा लागतया सोडून गळा कोण की त्या गोयगरा गिराई गळती आमचे सतत ते खूप मेहनत घेते रोव गोयकारांना सपोर्ट जाय खुपशे गोयकार वयता आणि भायले कोण येतात त्यांना गिरयक घालता ना तेंक ते गिरयक घालता म्हणा कशा जी वस्त जी वस्तू खापतात कोणा बरी ते जाण झाच मनी गोयकार त्याच भेडे खातले घाटा वेले भेडे हेजे भेणे म्हले म्हणून ते आवडणा खायना गोयकार जे पद्धतीन हाडा ते पद्धतीनं खापूर उमेद असता थँक्यू नमस्कार आता आम्ही असा कुर्थडे भागान आणि कुर्थड्यार जेव्हा आम्ही हंगसर येले तेव्हा एक गोयकार भाव आमचं भेणे विकता असताना आमक दिसून जा येतो आज आम्ही जाणून घेऊया त्याच्या कडल्यान की भेणे जे असा हे रोवपा खातीर किती त्रास पडतात केन्ना घालचे पडतात आणि बाजारात हाडले म्हणजे त्याका रेट किती मेळटा हे आम्ही जाणून घेवपा खात आमचे गोयकार भाव भाव असे हो। <laughs> <laughs> सगळ्यांनी पहिले तुमक हा माईक लायता कारण साऊंडा खातीर ओके बस तुमचे नाव किती जॉन फेनाडीस ओके आणि हे जे आता भेडे हाडून विकत ते भेडे तुम्हाला कसे म्हणजे आमक जाणून की हे रोवपा रोव किती त्रास पडतात हे जाणून घेऊ सगळ्यात पहिले हे भेडे जे आता हे केना घालचे पड पहिली वॉटरमेलन रोयता रोयताॉटरमेलन रोय काढून झाले मागीर मे फर्स्ट वीका भेडे घालता मे फर्स्ट वीक वीकाप बिन केला उदक सगळे पोम्प हा सगळे रेडी हा आणि ते आता जून फर्स्ट वीक म्हणजे ते आमगे चालू जाताय काढपा मेळटाय भेडे आणि काकडी आता काकडी हाडल ती काकडी सोपली कळले दिसान लाल पन्नास किलो शंभर किलो अशे करून काढताय आम्ही उरलेले वाढताय वाढले म्हणजे आमगे तीन ऑगस्ट पासून चालू होते आणि याच्या आता तुम्ही रोयता असताना माना याचं जाऊ यांचं खर्च कशे प्रमाणे मॅनेज करता जाता माना ह्या मुघड आहे दोघ जण फिक्स आहे एक एक ओडिसा हा एक आसाम हा आणि त्यांच्या बरोबर हा करता कळलं आणि जेव्हा तुम्ही वजा किल्लोन काढले जेव्हा तेका फळ लागले

लोक घराकडे वता हिंगाई इंगाई वतय हो मुगे स्टँड पंचवीस वर्ष झाली हिंग रिक्षा भाडे मारता तू या धन्या गेला आता बरे हुता लोकांचा तुम्हाला कसिसाद बरे हे कोतय घेतात ते कास्किस म्हणणा लोक आता सध्या लोक न बरे गोष्ट आणि बाबा आम्ही तुक गेल्या वर्षा पहिलं तुम्ही ते तांबडे भेणे त्यांच्या आणि ह्यांचे फरक मसा म्हणून घेऊन मस्त हायब्रीड ते बर्ड भरपूर लागत आणि बरं जात आहे मेन म्हणजे ते किती असतात ते वर्टीकलचे घेई नाही त्यामुळे अशक राव नाही पाप पडे मग आणि ऊन या वर्ष मशी घायला नाही आता पुढली वीक एक वर्ष घालतो म्हणजे लोक ते तांबडे म्हणते बाय कडे एक उमेद ना होत आहे उमेदीन होत आहे काय पण गिरायक जातो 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 गिरायक ओके ओके थँक्यू बाब तुम्ही आम्ही टाइम काढला म्हणून माहिती घेतो मग बरे हय जाऊ तुम्ही आता जाणून घेतला की आमचे गोयकार जे लोक असा हे कशा प्रमाणात त्रास काढटा धंदो खातीर जावं शेती करत लोकांनी बरे पैकी गिरायक घालपाक जाय कारण आमी जे भायले लोक पूण ते खंयच्यान हाडटा कितें करता तेका कसले सारें घालता जावं ते हाडटा आसतना कशी परिस्थिती हाडटा हे वचना तेंचे कडेन सवाय मेळटा म्हणून आमी ते गिरायक घालता पूण आमचो गोंयकार जो आसा हो ख तरी दामत वयता कारण गिरायक घालपाक आमचे गोयकार सोदिना सो हांव मागता इथले की गोयकार जेन्ना असे बिझनेस करतात तेंका गिरायक घाला आणि तुम्ही खंय तरी उपरात एक उमेद येतली की शेत करून खातीर सो तुम्ही पळयता आवाज अनंद सांवदेसा कुर्तडे